हा बघा, एक पी डी टेक्नॉलॉजीचा छोटासा वॉटर हीटर आहे. हा याचा डेमो मी तुम्हाला दाखवतोय. ही मशीन असते, हा प्लग असतो. तुम्हाला काय करायचं, त्यासोबत एक हा पाईप आहे, हा पाईप सुद्धा दिला जातो. आणि तुमच्या जिथे तुम्ही वापर करणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला हा एक बॉक्स आहे, पंधरा एम्पियरचा, पंधरा एम्पियरचा इलेक्ट्रिक बॉक्स लावावा लागेल. कसं कनेक्ट करायचं हे तुम्हाला मी दाखवतोय. हा हीटर आहे, वायर आहे. सर्वप्रथम या ठिकाणी हा जो नळ आहे पाण्याचा, तिथून तो पाईप, इथे पाईप जोडलेला आहे, ही तोटी येते सोबत. हा जोडल्यानंतर इथे इन खालच्या बाजूला इथे हे बघा, इथून हा पाईप इथे लावला आपण. त्याच्यानंतर इथे भिंतीला लटकवायला दिलेला आहे, भिंतीला स्क्रू मारून आपल्याला भिंतीवर हे लावायचं आहे. जसं मी हा लावलेला आहे, हा बघा, हा आमचा लावला आहे. आता जवळजवळ तीन वर्ष झालेली आहेत, तीन वर्ष हा व्यवस्थित सुरू आहे. त्याच पद्धतीने हा आपल्याला लावायचा आहे. आणि प्लग चालू करताना प्लग तुमचा असेल तो इथे इन्सर्ट करा तुम्ही. चालू करण्याच्या अगोदर काय करायचं, जेव्हा तुम्ही सुरू करणार असेल, पाण्याचा वापर सुरू करणार, गरम पाणी तुम्हाला पाहिजे असेल, त्यावेळेस सर्वप्रथम नळ सुरू करायचा. हा नळ सुरू केला, पाण्याचा नळ सुरू केल्यानंतर याच्यामध्ये पाणी भरतंय. हे पाणी भरल्यानंतर इथून पाणी आउट सुरुवात होईल. आणि आउट सुरुवात झाली की त्याच्यानंतर तुम्ही हा स्विच ऑन करायचा. स्विच ऑन केला की इथे दोन लाईट दिसतात, हे बघा, एक रेड लाईट, एक ग्रीन लाईट. आणि इथून पाणी सुरू होतं आणि पुढच्या काही सेकंदामध्ये इथे पाणी तुम्हाला गरम यायला सुरुवात होईल. म्हणजे जवळपास पाच ते सहा सेकंदामध्ये पाणी गरम यायला सुरुवात होणार आहे. हे बघा, आता हे पाणी गरम यायला सुरुवात झाली आहे. तुम्हाला जर खूप कडक पाणी पाहिजे असेल, गरम जास्त पाहिजे असेल तर थोडा नळ, नळ जो आहे त्याचा स्पीड थोडा कमी करायचा, म्हणजे पाण्याचा स्पीड कमी होतो आणि पाणी जास्त प्रमाणात गरम येतं. अगदी सोपी पद्धत आहे. मशीन हा पाईप इथे नळाला जोडला, नळाला जोडल्यानंतर प्लग जो आहे तो पंधरा एम्पियरचा, पंधरा एम्पियर. आणि तुमच्या घरातली जी वायरिंग आहे ती मात्र चांगली पाहिजे. साध्या वायरिंगवरती तुम्ही हे लावू नका, कारण हीटर आहे आणि बिल सुद्धा फार कमी येतं याचं. ओके.